नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. चार टप्प्यातलं मतदान पार पडलंय. कालच देशभरातील जवळजवळ शहाण्णव जागांवर चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. त्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा जागांवर मतदान पार पडलं. पाचव्या टप्प्यात देखील महाराष्ट्रातील काही जागांवर मतदान होणार आहे. त्यापैकीच आज आपण nashikloksabha मतदारसंघाविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. दरम्यान देशभरात भाजपाने तसेच एनडीएने अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे. तर काही झालं तरी नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान होऊन द्यायचं नाही, भाजपची सत्ता पुन्हा केंद्रात येऊन द्यायची नाही. त्यासाठी देशभरातील अनेक विरोधी पक्ष कधी नव्हे ते एकत्र येऊन त्यांच्या विरोधात लढताना आपल्याला दिसतात. त्यामुळे यंदाची लोकसभेची निवडणूक तशी चुरशीचीच होत आहे. कारण मतदानाची आकडेवारी पाहिली तर टक्केवारी देखील आपल्याला काही प्रमाणात कमी झालेली दिसते. त्याला लोकांमध्ये नाराजी असेल किंवा उन्हाळ्याचा फटका बसत असेल अशी काही कारणं त्याला कारणीभूत असू शकतात. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज nashikloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेताना nashikloksabha मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करण्यापूर्वी तिथे अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी घडल्या. म्हणजे महायुतीकडनं नक्की उमेदवार कोण असणार हे अखेरच्या क्षणापर्यंत काही ठरत नव्हतं. मात्र अखेर महायुतीने शिवसेनेचे विद्यमान खासदार hemantgodse यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्या ठिकाणाहून तिकीट दिलंय. तर ठाकरे गटाकडनं म्हणजे महाविकास आघाडीकडनं सिन्नरचे माजी आमदार rajabhauwaje यांना तिथून तिकीट देण्यात आलंय. तसेच महायुतीकडनं आपल्याला तिकीट मिळालं नाही म्हणून shantigirimaharaj हे देखील अपक्ष निवडणुकीला उभे राहिले. त्यामुळे महायुतीचं टेन्शन थोडंसं वाढलंय. तसेच विजय करंजकर जे पूर्वी ठाकरे गटात होते आता ते शिंदे गटात आहेत. त्यामुळे त्यांनी पक्ष बदलल्यामुळे किंवा त्यांची नाराजी देखील आता ठाकरे गटाला भोवण्याची काही प्रमाणात शक्यता आहे. नाशिक लोकसभेसाठी वीस तारखेला मतदान होणार आहे. यामध्ये महायुतीकडनं hemantgodse, वंचित बहुजन आघाडीकडून करण गायकर, महाविकास आघाडीकडनं rajabhauwaje, तर अपक्ष म्हणून shantigirimaharaj देखील निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यामुळे या चौरंगी लढतीत कोण जिंकणार हे आता चार जूनला स्पष्ट होणार आहे. मात्र hemantgodse यांना तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. म्हणजे या जागेवर महायुतीतील तिन्ही मोठ्या पक्षांचा दावा होता. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पक्ष या जागेवर आपला दावा करत होता. तसेच hemantgodse यांना स्थानिक भाजप असेल किंवा राष्ट्रवादी इथल्या पदाधिकाऱ्यांकडनं, नेत्यांकडनं त्यांच्या उमेदवारीला विरोध होत होता. त्यामुळे hemantgodse यांना तिकीट मिळवण्यासाठी अनेकदा वर्षा गाठावं लागलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर शक्ती प्रदर्शन देखील करावं लागलं होतं. मात्र तेव्हा देखील त्यांना काही ठोस असं आश्वासन देण्यात आलं नव्हतं. मात्र अखेर शिवसेनेला ही जागा आपल्या वाट्याला आणण्यात यश आलं आणि hemantgodse जे आत्ता विद्यमान खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. आता झालंय असं की nashik लोकसभेमध्ये shantigirimaharaj हे अपक्ष उभे राहिलेत आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचा देखील उमेदवार या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे या दोघांमध्ये जी मतं विभागली जाणार आहेत त्याचा फायदा कोणाला होतो आणि नुकसान कोणाला होतं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण shantigirimaharaj यांनी अपक्ष निवडणूक लढवू नये यासाठी भाजप असेल किंवा महायुतीने प्रचंड प्रयत्न केले, त्यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांनी कोणाचेही न ऐकता अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्धार आपला कायम ठेवला आणि आता ते बादली या निवडणूक चिन्हावर अप-, अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे नाशिकच्या लोकसभेच्या निवडणुकीत hemantgodse यांना प्रचंड मतांनी विजयी करणारच असा निर्धार महायुतीचे व नेते असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभेमध्ये व्यक्त केला होता. मात्र त्यांच्या उमेदवारीला पक्षांतर्गतच काही विरोध होता. भाजपचे काही नेते मंडळी लोकसभा उमेदवार उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र त्यांच्या या नाराजीचा फटका गोडसेंना कुठे बसू नये यासाठी महायुतीला काळजी घ्यावी लागणार आहे. nashik लोकसभेमध्ये उमेदवार करण्यास झालेला विलंब असेल किंवा तिन्ही पक्षांनी म्हणजे छगन भुजबळ जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, राज्याचे मंत्री आहेत, त्यांचं देखील नाव चर्चेत होतं. मात्र त्यांनी या निवडणुकीत आपण काही उभे राहणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर हेमंत गोडसेंना तिकीट मिळालं, म्हणजे ही जागा शिवसेनेकडे येण्यास यश आलं होतं. नाशिकच्या लोकसभेपैकी सहा विधानसभा मतदारसंघापैकी महायुतीची ताकद आपल्याला त्या लोकसभेमध्ये जास्त असलेली पाहायला मिळते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील भाजप महायुती म्हणजे राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, रिपाई, मनसे आणि इतर जनशक्ती असेल, महादेव जानकरांचा पक्ष असेल, या सगळ्यांची मोठ hemantgodse यांच्या पाठीशी उभी राहताना दिसेल. तर दुसरीकडे rajabhauwaje यांच्या बाकी ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल आणि शरदचंद्र पवार गट असेल, तसेच इतर त्यांचे महाविकास आघाडीतील घटक पक्ष त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्यामध्ये नाशिकचे प्रश्न गेल्या काही वर्षात नक्की सोडवले गेले आहेत का? विकासाचे असतील, रोजगाराचे असतील, उद्योगधंद्यांचे असतील, दळणवळणाच्या साधनांचे असतील, हे सगळं बघूनच जनतेने मतदान करण्याचं ठरवलं असेल तर कोणी कितीही ताकद लावली तरी त्याला निवडणुकीत फारसं यश मिळू शकत नाही आपण जाणतोच. त्यामुळे चार जूनला नक्की नाशिकमधनं महायुती जिंकून येते की महाविकास आघाडी जिंकून येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर का तुम्हाला nashikloksabha मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर या आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन भागात नवीन जागेसह भेटूयात. धन्यवाद.